पोळ्याच्या लगबगीसाठी शेतकरी वर्ग हा आपल्या पोळ्याच्या बाजाराच्या बाजारपेठेमध्ये आता दाखल झालेले आहेत. परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्याजवळ जे आर्थिक भांडवल हवं असतं त्याला बँक ऑफ बडोदा ही ग्रामीण भागातील बँक आपल्याला दुजोरा देत त्या ठिकाणी पैसे पुरवण्यासाठी असं आजही असमर्थ ठरत आहे. आज उत्तम शेतकरी, आदर्श शेतकरी आप्पासाहेब सीताराम पाटील हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्या मताने जाणून घेऊया की आज त्यांना पैशांची चुनचुन का भासत आहे.
बोला का? हा, आम्हाला बँकेत पैसे न मिळाल्यामुळे सर्व व्यवहार बंद झाला. तरी पोळ्याचा सण असल्यामुळे आम्हाला पोळ्याचे सामान घ्यायचे असतं, वस्तू घ्यायचे असते, परंतु आम्हाला मिळत नाही. आणि मग आम्ही बँकेत गेलो तर पैसे मिळत नाही, ते साहेबांनी सांगितलं. आज पुन्हा आम्ही तिथे फिरत आहे.
मी श्री विनोद बाबुराव पाटील, हे माझं हार्डवेअरचं दुकान आहे. पोळ्याचा माल आणलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना या बँकेच्या अडचणी येतात. बँकेतील पैसे काढून लगेच आपण बाजार करू या हिशोबाने बरेच शेतकरी घरून पुस्तक घेऊन येतात. परंतु जवळजवळ मी पाहतो 3 दिवसापासून, 3-4 दिवसापासून, 8 दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येत आहेत. ते पैसे पुस्तक घेऊन येतात पण त्यांना पैसे मिळत नाही आणि नाईलाजाने तो पोळा 2 दिवसावर येऊन गेलेला आहे, तरी ते उधार द्यावा लागतं आहे. बँकेने त्याचं नियोजन केलं पाहिजे. 11 वाजेपर्यंत त्याचे कॅश मिळाली पाहिजे. शेतकरी मोठ्या आशेने बँकेत येतात स्वतःचे पैसे काढण्यासाठी. काही शासन वगैरे काही त्यांना देत नाही आहे, परंतु स्वतःचे पैसेसुद्धा त्यांना वेळेवर मिळत नाही, ही खंत आहे.
शिवसेना तालुका प्रमुख विनोद तावडे, नांद्रा. आमच्या नांद्रा बँक शाखेत बडोदा बँकेत खूप पैशांची अडचण येत आहे. पैसे येत नाही बँकेत टायमावर. शेतकरी वर्ग आहे आमच्याकडे. आता हे आता दुकानदार आहेत, यांना शेवट उधार माल द्यावा लागतोय शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांचे पैसे अजून शेतकऱ्यांना खात्यावर पैसे असल्यावर सुद्धा पैसे मिळत नाही. दुसरी गोष्ट अशी, श्रावणबाळ योजना असेल किंवा संजय गांधी निराधार योजना असेल, अपंगत्वांचे पगार असतील, त्या पगारांसाठी लोक सुद्धा वळण फिरतात, इथे येऊन वापस जातात, पैसे मिळत नाही त्यांना. तर बँकेने हे लवकरात लवकर, कारण की यामुळे काय होतं आहे, बँकेची प्रतिमा मलिन होत आहे. या बँकेवर विश्वास ठेवा का नाही ठेवा असं आता लोकांना वाटत आहे.
आपला नाना दौलत पाटील, आसनखेडा राहणार. हो, मी नांद्राला पैसे काढण्यासाठी आलो पण पैसे नाही आहे, वापिस यायला जावं लागलं आहे.
किती पैसे काढण्यासाठी आले होते?
10,000 रुपये काढत होतो पोळ्याच्या बाजारासाठी.
ते काही लाख रुपये काढत नव्हते, 10,000 रुपये काढत होते फक्त. 10,000 सुद्धा बँकेत नाही. म्हणजे एवढी दुर्दैवी व्यवस्था बडोदा बँकेत झालेली
राष्ट्रीयकृत इथं पैसे.
माझं नाव प्रवीण पाटील. माझ्या म्हणजे वडिलांचं खातं या आपल्या नांद्रा शाखेत आहे. हे प्रत्येक वेळेस आपल्या महिन्यातून जे चार्जेस असतात, मेसेज चार्जेस, ते 17-17 रुपये दर महिन्याला कटिंग होत असते. परंतु ही मेसेज, एकही मेसेज बँकेचा येत नाही. पैसे काढले किंवा इन झाले किंवा काही झाले, त्याचा कुठलाही प्रकारचा मेसेज या बँकेचा तर्फे येत नाही.
टाकले.
विचार आणि खूप दिवसापासून बघितलं जातं की ह्या बँकेत प्रिंटरचा पण खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि प्रिंट काढून मिळत नाही ताबडतोब. हे पुढचं करून घ्या.
गुलाब भास्कर पाटील. मी या बँकेमध्ये JDCC बँकचा चेक विड्रॉल करण्यासाठी दिला होता, तरी आज गेल्या 15 दिवसच्या वरती पण दिवस झाले तरीसुद्धा अजूनही त्या बँकने तो <clears throat> clear केला नाही आहे आणि अकाउंटला बॅलन्स आलेला नाही आहे. ते सांगता की ते चेक तिकडे जिल्ह्यावर जातो, तोपर्यंत ते क्लिअरन्स जोपर्यंत होत नाही वरतून तोपर्यंत तो चेक ते पैसे तुम्हाला मिळणार नाही, असे संबंधित अधिकारी सांगतात.
शाखेमध्ये अनेक प्रकारचे शेतकरी ग्राहक हे या ठिकाणी पैसे काढण्यासाठी आलेले होते. यामध्ये अनेक प्रकारांच्या मॅसेजच्या समस्या होत्या. काहींचा चेक विड्रॉल होत नव्हता, काहींचं स्वतःचे पैसे काढण्यासाठी 4 दिवसापासून इंटिमेशन देऊन सुद्धा पैसे मिळत नव्हते. या संदर्भामध्ये ग्राहकांनी आपल्या तक्रारी इथं पाड्याच्या स्वरूपात वाचून दाखवलेल्या आहेत. या संदर्भात आपण बँक व्यवस्थापक यांच्याशी वार्तालाप केली. त्यांनी सांगितले की वरील नोडल ऑफिसला मी याबाबत कळवलेलं आहे आणि यापुढे त्याचं मार्गदर्शन घेऊन त्यानंतर आपल्याला पैसे कशा रीतीने लवकरात लवकर आपल्या बँकेला आणता येतील याविषयी आपण पाठपुरावा करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मी प्राध्यापक यशवंत पवार.